पुढं कुठलाही पर्याय नाही आता. त्याच्यामध्ये काय असेल ते सुद्धा सुचवा. आणि तुम्हाला न्यायालयात पण जाता येणार नाही. तुम्हाला म्हणजे अं, जे काय बोलणं होतं आधीच की तुम्हाला विश्वासात घ्यावं घेतल्याशिवाय करणार नाही. आता चक्क त्यांना तो लादला जातो असं त्यांचं म्हणणं आहे. काय नक्की त्याच्याबद्दल?
कोणाचे म्हणणं आहे?
संभाव्य कॉरिडॉर जे आहे त्यांच्यावर
बाधितांचे.
किती लोकांचे म्हणणं आहे असं? असे असे किती लोकांचे तुम्ही बोलला आणि किती लोकांचे म्हणणं आहे?
अभ्यास तुम्हाला भेटायला आला होता, त्यांनी सांगितलं की
बघा, मी मी स्पष्ट करून देतो, जेवढे प्रकल्पग्रस्त आहेत ना, ते प्रकल्पग्रस्त पैकी बरेच लोक आमच्या संपर्कात आहेत. जे रेट आम्ही त्यांना देत आहोत हा ना, त्या रेटवर ते समाधानी आहेत. बरेच लोकांनी, आणि इथे जे बसले सर्वांना माहित आहे, त्यापैकी बरेच लोकांनी फ्लॅट बुक केलाय उपनगरमध्ये, इकडे तिकडे, बरोबर आहे. पुणे शिफ्ट करायचे, मुंबई शिफ्ट करायचे.
माहिती आहे.
ऐ- ऐकून घ्या ना, पूर्ण पूर्ण बोलू द्या ना.
घाबरून गेले, घाबरून गेले.
बरेच लोकांचे म्हणणं आहे की जे रेट तुम्ही देत आहोत आणि जे दुकान तुम्ही देत असाल, जे आम्ही देत आहोत कॉरिडॉरमध्ये, तर आम्ही तयार आहोत. तुम्ही कधी सुरू करणार, कधी सुरू करणार, कधी सुरू करणार? Number one. तर हा जे आहे की सगळे सगळे लोक घाबरून गेले आहेत ना, हे हा सत्य नाही आहे, नंबर वन. नंबर टू, तुमच्याकडे पर्याय नाही आहे. हे जे जर अफवा पसरला असेल तर, जर पसरला असेल तर त्याचं असं आहे की आम्ही वारंवार सांगितलं आहे, जी आम्ही बैठक घेतली होती किंवा माझे जे उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख साहेब आहेत ते पण इथे बरेचदा आलेत. मला प्रत्येक तीन चार दिवसातून ते एकदा येतात, लोकांना भेटतात. आम्ही सांगितलं आहे की आम्ही जे लँड ॲक्विशन करत आहोत तो लँड ॲक्विशन भूसंपादन कायदा दोन हजार तेराच्या अंतर्गत नाही करत आहोत, एम आर टी पी कायदा एकोणीसशे छाछष्टच्या अंतर्गत करत आहोत. त्या त्यामध्ये सेक्शन एकशे छब्बीस एक तो जर तुम्ही पाहिला ना, तर त्यामध्ये पहिले वाटाघाटीने आहे. प्रत्येक माणूस, मी वारंवार सांगतो की कोणत्याही मतलब ग्रुपने, कोणत्याही ग्रुप, कुठल्याही ग्रुपने स्वतः हे त्यांच्यावर जबाबदारी घेऊ नका की आम्ही सगळ्यांसाठी बोलणार की किती मोबदला आणि काय मोबदला, है ना. कारण प्रत्येक माणूसची परिस्थिती ते वेगळी आहे, बरोबर. आता काही लोक असे आहेत ज्यांचे पंजोबाचे नावावर मकान आहे, बरोबर. जेव्हा वाटप होईल ते आठ दहा लोकांमध्ये वाटप होईल. काही लोकांचे स्वतःचे नावावर मकान दुकान आहे. काही दोन भाऊ आहेत, त्यांच्यामध्ये सहमती झाली आहे की ठीक आहे, निम्मा निम्मा आम्ही घेऊ आणि आम्हाला पटत आहे. काही लोक आहेत की ठीक आहे, दुकान मिळत आहे, आम्ही दुकान घेऊ. कॉरिडॉरमध्ये कुठे मिळणार, काय मिळणार, त्याबद्दल ते आमच्याशी चर्चा करतात. आमच्याशी मतलब मी आणि माझ्या अधिकाऱ्यांशी, बरोबर. प्रत्येक माणूसची जी परिस्थिती आहे ती वेगळी आहे. इथे एकही असा ग्रुप मला वाटत नाही की आहे, मला वाटत नाही, हो सकता है, हो सकता है मैं गलत बोल रहा हूँ, पण मला वाटत नाही की एकही ग्रुप असा आहे जे सांगतील की मतलब जर तुम्ही एवढा मोबदला दिला तर सगळे लोकांची सहमती सही घेऊन मी तुमच्याकडे येऊ शकणार, है ना. प्रत्येक माणूसची परिस्थिती वेगळी असते. म्हणून जे एम आर टी पी कायदा आहे ना एकोणीसशे छाछष्ट, ज्यामध्ये आम्ही भूसंपादन करणार आहोत, त्यामध्ये सेक्शन एकशे छब्बीस मध्ये पहिले आम्ही प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुटुंबाला, प्रकल्पग्रस्त कुटुंबाला आम्ही बोलवणार, त्यांना सांगणार की तुम्हाला एवढे पैसे देऊ शकतो, इथे गाडा देऊ शकतो, तुम्हाला काय हवे, गाडा हवे, किती पैसे हवे, काय हवे, त्यांच्यासोबत प्रत्येकच्या सोबत आम्ही नेगोशिएट करणार. त्यासाठी आम्ही एम आर टी पी कायद्यामध्ये भूसंपादन करण्याचे निर्णय घेतला आहे. लँड ॲक्शन ऍक्ट दोन हजार तेरा भूसंपादन कायदा भूसंपादन कायदा दोन हजार तेरा मध्ये हे नेगोशिएशनचा तरतूद आहेच नाही, म्हणून आम्ही यामध्ये केलं आहे. जेव्हा आम्हाला लक्षात आलं की प्रत्येकची परिस्थिती वेगळी आहे, आम्हाला प्रत्येकशी बोलावे लागेल, ते एकशे छब्बीस मध्ये जेव्हा आम्ही सुरू करणार त्यामध्ये दोन महिने, तीन महिने, चार महिने, सहा महिने जेवढे दिवस लागतील तेवढे दिवस आम्ही प्रत्येक माणूसला बोलून त्यांना सांगणार आणि त्यांची सहमती झाल्यानंतर त्यांच्यामध्ये आणि प्रशासनमध्ये एक करार साईन होत आहे, है ना, स्टॅम्प नोटराईज एक करार साईन होत आहे की मला तुम्हाला एवढे आम्ही पैसे देणार, तुम्हाला या ठिकाणी एवढे चौरस फूटच्या गाडा देणार, जे पण देणार, आणि त्यानंतर त्यांच्याकडून त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेल्यानंतर आम्ही त्यांच्याकडून ताबाच्या पावती घेतो, है ना. तर हे प्रोसेस होत आहे. तर प्रत्येक माणूसची परिस्थिती वेगळी आहे, ते सांगतील आम्हाला की किती पाहिजे, काय पाहिजे, काय नाही पाहिजे. तर कोणत्याही ग्रुपनी हे प्रतिनिधित्व करू नका, कारण जर एकही ग्रुप असा आहे जे सांगू शकणार मला की मी जर जे मोबदला सांगत आहोत त्या मोबदल्यावर सगळे लोक तयार आहेत, ते माझ्या पुढे येऊन सांगावे त्यांनी. एकही असा ग्रुप नाही आहे, सगळ्यांची परिस्थिती वेगळी आहे, म्हणून सगळे प्रत्येकच्या सोबत आम्ही चर्चा करणार. दुसरा जे तुमचा विषय आहे की कोर्टमध्ये जाण्याचे हे आहे, मी स्पष्ट करून देतो की कोर्टमध्ये तुम्ही मोबदलासाठी जाऊ शकता की मला वाढीव मोबदला पाहिजे किंवा माझं जे दुकान आहे, माझे जे मकान आहे त्याच्या व्हॅल्युएशन बरोबर योग्य पद्धतीने झालं नाही, माझ्या लँडच्या व्हॅल्युएशन योग्य पद्धतीने झालं नाही, ते वाढीव मोबदल्यासाठी तुम्ही आवर नक्की तुम्ही जाऊ शकता. पण जर वाटाघाटीने तुम्ही सहमतीने जर केला तर त्यामध्ये तो हे नसते, है ना. पण तुम्ही मोबदल्यासाठी जाऊ शकता. पण हा जे आहे की कॉरिडॉर रद्द करण्यासाठी ज्याचे ना, हा कुठल्याही कायद्यामध्ये असा तरतूद नाही आहे की तुम्ही कॉरिडॉर रद्द करा. तो शासनचा अधिकार आहे ना, कॉरिडॉर करणे, एक्सप्रेसवे करणे, हायवे करणे, रेल्वे करणे, तो शासनचा अधिकार आहे की आम्हाला करायचे किंवा नाही करायचे. हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये जर कोणत्याही एक व्यक्ती गेले, कोणत्याही एक माणूस गेले की तुम्ही कॉरिडॉर रद्द करा, एक्सप्रेसवे रद्द करा आणि रेल्वे रद्द करा, हे रद्द करा, तो फार एंटरटेन होणार नाही, बरोबर. तुमच्या व्यक्तीशी तुम्हाला मोबदला जास्त पाहिजे काय, त्याबद्दल तुम्ही कोर्ट जाऊ शकता, ते तुमच्याकडे मार्ग मोकळा आहे. तर जर असा मिसगाईड लोक करत आहेत की आम्ही कोर्टमध्ये जाऊन हे रद्द करू, तर मला आतापर्यंत सांगा ना की एन्व्हायरमेंट सॉरी तुमच्या एन्व्हायरमेंटच्या एक कारण सोडून, त्यामध्ये एकदम एन्व्हायरमेंटचा मोठा हे होत आहे ज्या या ठिकाणी होत नाही, है ना, ते सोडून कुठल्या कुठल्या प्रोजेक्ट आतापर्यंत रद्द झालेला आहे. आता बरेच हायवे एक्सप्रेस आहे त्याबद्दल लोकांचे विरोध असते, बरोबर ना, रेल्वे बद्दल, एक्सप्रेस वे बद्दल, ते रद्द केलाय काय कुठल्याही कोर्टनी? रद्द नाही करतात, ते मोबदला वाढवून तुम्ही मागा ना, तुम्हा तुमच्यासाठी तुम्ही बोला की माझ्या जमीन जात आहे, हे प्रोसेस. त्यामध्ये मी पुन्हा सांगतो, जे तुमच्या संत ज्ञानेश्वर पालखी मार्ग झाला होता त्यामध्ये एक शेतकरी मला वाटतं की कर्मा ते मार्शेसमध्ये एक शेतकरी होते, आता त्यांचं नाव मी पण विसरतो, ते गेले होते की हा प्रोसेस माझ्यासाठी हा प्रोसेस चुकलाय. त्यामध्ये आम्हाला पण लक्षात आहे की पूर्ण प्रोसेसच चुकला होता त्यांच्या, है ना, पूर्ण प्रोसेस चुकला होता. पुला वेळापूर, करेक्ट, वेळापूरच्या. त्यामध्ये असं थोडी झालं की त्या सेक्शनच्या ते रद्द करणार की ह्या ज्या पॅच आहे त्यामध्ये तुम्ही एक्सप्रेस कसे करू नका. कोर्टने आम्हाला एवढेच सांगितलं की तुम्ही परत तो पूर्ण प्रोसेस ते तो माणूस प्रिलिमिनरी नोटिफिकेशन फायनल सगळे तुम्ही परत करा. त्यामध्ये एक दीड महिना मला जास्त लागला, पण तो झाला ना. सो हे मी सर्वांना सांगतो की हा कॉरिडॉर रद्द करण्यासाठी तुम्ही जाऊन टाका कोर्टमध्ये, पण फक्त तुम्ही मोबदल्यासाठी ते एंटरटेन होणार कोर्टमध्ये, बाकी गोष्टीसाठी ते एंटरटेन होणार नाही. आणि तुम्हाला किती पैसे पाहिजे, काय पाहिजे, गाळा कुठे पाहिजे, हे सगळे आम्ही त्याबद्दल आम्ही हे करतो. आमच्या ह्या पण आता प्रयत्न आहे, तो पण आमचा प्रयत्न सुरू आहे की ज्यांचे मकान जात आहे त्यांना पण आम्ही गाडा कुठे ना कुठे देऊ शकतो काय, बरोबर. पण हा ज्या कॉरिडॉर ज्यांचे गाडा जात आहे त्यांना कॉरिडॉरमध्ये आम्ही गाडा देत आहोत, ज्यांचे मकान जात आहे त्यांच्यासाठी पण आमचा प्रयत्न सुरू आहे की कुठे एकदम चांगल्या लोकेशनवर नगरपालिकाची ज्या ठिकाणी जमीन उपलब्ध असेल त्या ठिकाणी ग्राउंड फ्लोअरवर आम्ही त्यांना गाडा देऊ शकतो काय. ग्राउंड फ्लोअरवर, फर्स्ट फ्लोअर पण आम्ही प्रयत्न करतो की फर्स्ट फ्लोअर ग्राउंड फ्लोअरवर मिळाला पाहिजे प्राईम लोकेशनमध्ये. पण हे जे सगळे गोष्टी आहेत ना, हे सगळे तेव्हाचे आहे जेव्हा तुम्हाला तुम्ही थेट वाटाघाटीने सहमतीने तुमची जमीन दिली. जर कंपल्सरी ॲक्विजिशन तो मार्ग खूप लांब आहे नंबर वन, आणि त्यामध्ये गाडावाडा काहीच मिळणार नाही. आणि आमच्या मी वारंवार सांगितलं आहे की आमचा प्रयत्न तोच आहे की प्रत्येक शंभर टक्के आम्हाला सहमतीनेच करायचे आहे. त्यासाठी दोन महिना, तीन महिने, सहा महिने जेवढे वेळ लागणार, जेवढा वेळ प्रत्येक कुटुंबाला बोलून त्यांना समजून सांगावे लागेल, आम्ही करू तो, हा ना, त्यासाठी आम्ही तयार आहोत. तर घाबरण्याची आवश्यकता नाही आहे, पण कोर्टमध्ये जाऊन पण काय यामध्ये फायदा मला असं वाटते, मी खूप मोठा लिगल एक्सपर्ट नाही आहे, पण मला आता वाटते आतापर्यंत नाही झालंय की तुम्ही प्रोजेक्ट प्रोजेक्ट रद्द करून टाकले, है ना.
कधी घेतले, शेकडो हरकती घेतलेल्या आहेत आणि पत्रकार असतील, सगळेच असतील, नक्की काय करणार आहे ह्याच्यावर स्पष्टता आलेली नाहीये. मीटिंग काय दाखवली काय?
मी बघा त्या त्यामध्ये जेव्हा आम्ही कुठल्याही गोष्टीचा एक डीपी टाक मतलब डीपी मध्ये बदल करतो, आता कॉरिडॉरच्या जे विषय जे आम्ही टाकतो त्याच्या प्रोसेस असते की आम्हाला एक महिना वेळ द्यावे लागते, त्यानंतर आम्ही हरकती घेतो, त्यावर सुनावणी होईल आणि त्यानंतर आमचा अहवाल आम्ही शासनाला युडीला डायरेक्टर टाउन प्लॅनिंग मार्फत नगर विकास विभागला आम्ही सादर करतो. तर मला वाटतं की सगळे सुनावण्या झाले आहेत, त्या हरकतीवर किती जे जे त्यांनी घेतले त्यावर सुनावणी झाली आहे. आता मला वाटतं की आता कार्तिकेय बारीमध्ये पूर्ण आमची टीम असते आणि तसेच आमच्या नगरपालिका Election आहे, तुमच्या महापालिका आहे, जिल्हा परिषद, बरेच आता निवडणूक पण आहेत, म्हणून थोडा त्यामध्ये उशीर झाला. पण मला असं वाटतं की पुढच्या आठवड्यापर्यंत आम्ही शासनाला तो अहवाल पाठवणार, है ना, डायरेक्टर टाउन प्लॅनिंग मार्फत युडीला. तो एक भाग आहे. आणि दुसरा जे भाग आहे की जे पूर्ण आराखडा आम्ही तयार केला आहे तो आराखडा आम्ही जिल्हास्तरीय समिती, जिल्हा तुमच्या जिल्हास्तरीय समिती, त्यानंतर हाय पॉवर कमिटी, उच्च अधिकार समिती आणि त्यानंतर शिखर समितीच्या समोर आम्ही सादरीकरण करणार आणि त्यानंतर ते मान्यता देतील, शासन निर्णय निघेल. शासन निर्णय निघाल्यानंतर लँड ॲक्विजिशन भूसंपादनचे जेवढे पैसे आहेत त्याचे तीस टक्के रुपये कलेक्टरच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट झाले पाहिजे आणि त्यानंतरच आम्ही हे एम आर टी पी कायद्याच्या अंतर्गत सेक्शन एकशे छब्बीसच्या अंतर्गत वाटाघाटी सुरू करू शकणार. जोपर्यंत तीस टक्के पैसे माझ्याकडे येत नाही तोपर्यंत आम्ही फॉर्मली, आता आम्ही बरेच लोकांशी बोलत आहोत, इन्फॉर्मली आहे, अनऑफिशियली आहे, तोपर्यंत आम्ही तो सुरू करू शकत नाही. तर प्रत्येक माणूसला, प्रत्येक व्यक्तीला आम्ही बोलून त्यांच्यासोबत चर्चा करणार ना, तो कायद्याचा भाग आहे. असा नाही की आम्ही तो निर्णय घेतलाय. आता हे मी स्पष्ट करून देतो, असा नाही की कलेक्टरने निर्णय घेतला की आम्ही प्रत्येकशी चर्चा करणार आहोत. M R T P section एकशे छब्बीस मध्ये आम्ही प्रत्येकला आम्हाला नोटीस द्यावे लागेल, त्यांना बोलवावे लागेल, त्यांच्यासोबत चर्चा करावी लागेल आणि त्यानंतरच आम्ही पुढे जाणार. तो कायद्याचा भाग आहे.
साहेब, व्यापारी पण व्यापारी अस्वस्थ आहेत जरा.
बघा अगेन
व्यापारी व्यापारी जे आहेत तिथं भाडेकरू आहेत, पण त्यांचं काही प्रूफच नाही. भाडेकरू आहेत म्हणून दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आहेत, पण त्यांच्याकडे प्रूफ नाही. तिथल्या मालकांनी
बघा जे भाडे, ऐका ना, जे जे भाडेकरू आहेत, मला प्रॉब्लेम तोच आहे की मी अगोदरपासून सुरुवातीपासून मी सांगतो की आमचा प्रयत्न तोच आहे.
आणि ज्यांनी प्रूफ आता दिले त्यांचे करार बंद
एवढा जे वेळ लागला तो कशासाठी लागला की जास्तीत जास्त लाभ कसा द्यायचे लोकांना. आता तुमच्या जे भाडेकरूचा प्रश्न आहे, किती भाडेकरूकडे तो आहे तुमचा काय करार आहे किंवा शॉप ऍक्ट लायसन्स त्यांच्या नावावर आहे, फार कमी लोकांच्यावर आहे, फार कमी लोकांच्याकडे आहे. Shop act shop act licence त्यांच्या नावावर नाही आहे, कुठल्याही प्रकारचा करार नाही आहे त्यांच्याकडे.
सर, असे काही भाडे
तर तरी सुद्धा अडिशनल रिहॅबिलिटेशन पॅकेजमध्ये जे आता तिथे व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही पैसे ठेवले आहेत, हा ना. तो पण आम्ही अडिशनल रिहॅबिलिटेशन आहे, तो मतलब हे नाही आहे, तो मतलब कायद्याचा भाग नाही, पण त्यांच्यासाठी पण काही पैसे आम्ही त्यांना देणारच आहोत, हा ना. तो पण आम्ही शासनकडून मान्यता घेऊन आम्ही हे करणार, हा ना. दुसरा मतलब आता मला सांगा की
पण ई केवायसी आणि फार्मर आयडी नसल्यानं लोकांना
चाळीस हजार.
नाही तसं नसते, मी त्यामध्ये क्लिअर करून देतो. आता ई केवायसीची आवश्यकता नाही आहे, बरोबर. ई केवायसीची आवश्यकता शासनाने जेव्हा पूर आला होता ना आणि पूर परिस्थिती तेव्हाच सांगितलं होतं की ई केवायसीची आवश्यकता नाही आहे. त्यामध्ये कसं आहे की ॲग्रीस्टॅक तुम्हाला केला पाहिजे, बरोबर. आता सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रधान मतलब एक दोन गोष्टी आहेत, थोडा बारकाईने तुम्ही जर ऐकला ना तर दोन गोष्टी आहेत त्यामध्ये. पहिले एक कृषी सेन्सस झाला होता, हा ना. ते कृषी सेन्ससमध्ये लोकांना विचारण्यात आलं होतं की तुम्ही शेतकरी आहात किंवा नाही, तर बरेच लोकांनी असं सांगून दिलं होतं की मी शेतकरी आहे. लोकांना वाटलं होतं काहीतरी फायदा मिळेल, तर लोक सांगून दिले होते. आता त्याप्रमाणे जवळपास नऊ लक्ष आठ नऊ लक्ष जवळपास आमच्या जिल्ह्यामध्ये शेतकरी आहेत, पण ना सहा लाख नव्वद हजारचे जवळपास आकडा आहे जे लोक प्रधानमंत्री किसान सन्मान योजनाचे बेनिफिट घेतले आहे, हा ना. आणि त्यापेक्षा नाईन्टी फाईव्ह पर्सेंट, त्यांच्यापैकी नाईन्टी फाईव्ह पर्सेंट लोकांचे ॲग्रीस्टॅक झालेले आहे, बरोबर. तर राहिले जे पाच टक्के आहेत ना, आणि मी असा गृहीत धरतो की काही शेतकरी होते जे प्रधानमंत्री किसान सन्मानचे बेनिफिट नाही घेतले असेल, असं समज की दहा अकरा टक्के जे लोक आहेत ना ज्यांचे ॲग्रीस्टॅक त्यांनी नाही केले आहेत, नव्वद टक्के लोकांचे झालेले आहे जे ॲक्च्युअली खरे शेतकरी आहे, नव्वद टक्के लोकांचे ॲग्रीस्टॅक झालेले आहे, बरोबर. ज्यांचे ॲग्रीस्टॅक झालेले आहे त्यांच्याबद्दल ई केवायसी करण्याची आवश्यकता नाही आहे. यामध्ये एकच आहे की ॲग्रीस्टॅकमध्ये जर माझं नाम असा समजा की आशीर्वाद कुमार सिंग आहे असा समजा, हा ना, आणि अपलोड करताना मी आशीर्वाद कुमार केला, सिंग सोडून दिला, तर तो नेम मिसमॅच मध्ये तो रिजेक्ट होऊन जातो. असे खूप ठराविक लोक आहेत. आतापर्यंत आमच्या जिल्ह्यामध्ये पाच ते सहा हजार लोक फक्त सापडले आहेत, हा ना, ज्यांचे नाव मिसमॅच होणार आणि नाव मिसमॅच मध्ये काहीच नाही करायचे, ते ॲग्रीस्टॅकमध्ये जे नाव आहे ते परत तुम्ही अपलोड केला तर दोन तासात तो प्रश्न सुटतो. तर ॲग्रीस्टॅक ना ना झाल्यामुळे झालेला असा पण नाही आहे, नाव मिसमॅच जे ते खूपच कमी प्रमाणात आहे, बरोबर. ई केवायसीची आवश्यकता नाही आहे. ज्यांचे ॲग्रीस्टॅक झाले त्यांच्यासाठी त्यांच्याकडे शॉप ॲक्ट लायसन्स पण नाही आहे. आता दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये झालं असतं तर प्रशासन मोकळा झालं असतं की ठीक आहे यांच्याबद्दल तर आम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे, तरी सुद्धा ते कसा करता येईल, त्यांना आम्ही एस्टॅब्लिश कसा करू की हा माणूस भाडा भाडेकरू आहे, त्यासाठी आम्ही एक मेथडॉलॉजी खूप लोकांना विचारपूस करून एक तय केला आहे, तो पण आम्ही करू. त्यांना पण काहीच ना काही पैसे आम्ही देणारच आहोत ना. मी स्पष्टपणे सांगतो की त्यांना पण आम्ही काहीच ना काहीच पैसे देणारच आहोत ॲडिशनल रिहॅबिलिटेशन पॅकेजमध्ये. आता काय आहे की बरेच लोकांचे जे मतलब मकान दुकान आहे ते त्यांचे आजोबा पंजोबाचे नावावर आहे, हा ना. आता तो जे पैसे आहे ना ते आम्हाला आजोबा पंजोबाचे नावावर द्यावे लागेल. आम्ही असा निर्णय नाही घेऊ शकतो की मतलब ठीक आहे हे माणूस राहत आहे तर त्याला आम्ही देऊ, कारण नेक्स्ट डे त्यांचे नातेवाईक कोर्टमध्ये जातील, हा ना, आणि ज्यांनी आदेश पारित केला ते सस्पेंड होतील आणि त्या तो आदेश कॅन्सल होईल, बरोबर ना. तरी सुद्धा आम्ही तोच प्रयत्न करत आहोत की जे थेट तिथे राहत आहेत, ऍक्च्युली जे लोकांच्या मतलब शिफ्टिंग होणार, जे विस्थापित होणार, त्यांना मी किती पैसे कसा वाढवू शकतो, काय ॲडिशनल मध्ये देऊ शकतो. आणि मी सांगतो तुम्हाला, आम्ही बरेच भूसंपादन केलेलं आहे. त्यामध्ये शेतकऱ्यां जेव्हा आम्ही ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे जमीन भूसंपादन करतो त्यामध्ये पण तोच प्रॉब्लेम असतो ना. सात बारे तुमचे सामायिक आहे, पोट हिस्सा मोजून नाही झालेला आहे, फाळणी बारा नाही झालेला आहे. शेतकऱ्यांना माहित चार बंधू आहेत, चार भाऊ आहेत, त्यांना माहित आहे की कोणाच्या जमीनमधून ऍक्च्युली हायवे निघत आहेत, पण फाळणी नकाशावर नाही आहे, हा ना. त्यामध्ये काय होते की सुरुवातीमध्ये तो फ्रिक्शन होते, पण शेवटी बाकी तीन भाऊ त्यांना लिहून देतात की ठीक आहे एवढे पैसे आम्हाला द्या आणि तुम्ही मोबदला क्लेम करा. जेव्हा मी ते सुरू करणार तर मला खात्री आहे की नव्वद टक्के लोक त्यांचे जे पुणे मुंबईमध्ये भाऊबंदकी राहतात त्यांच्याकडून ते नुसती मतलब ते घेतील आणि त्यांना मिळेल पण. पण एक प्रोसेस सुरू झाल्यावरच आम्ही हे करणार है ना. आता जो प्रश्न आहे की मतलब थोडा उशीर झाले, वीस सितंबर पासून जिल्ह्यामध्ये पूर आला होता, बरोबर. वीस सितंबर पासून तुमच्या आता काय तीस ऑक्टोबर होत आहे हा ना, एकोणतीस ऑक्टोबर. तर पहिला वीस दिवस तर आम्ही लोकांना बाहेर काढणे, चारा पोहोचवणे, त्यांच्या PANDHARPURमध्ये फार पूर नाही आला होता, अतिवृष्टी झाली होती पण पूर परिस्थिती खूप कमी होता, तर हे सगळ्यामध्ये व्यस्त होतो. आता शेतीच्या पंचनामेमध्ये आम्ही हे केलं होतं. आता आमच्या जिल्ह्यासाठी आठशे सदुसष्ट कोटी मंजूर झालेले आहेत शेती पीकच्या नुकसानच्या, त्याच्या पाचशे सत्तर कोटीची यादी आम्ही अपलोड केलेली आहे हा ना. ते दिवाळीची सुट्टी सगळे असताना यादी अपलोड झालेली आहे. उद्या संध्याकाळीपर्यंत पूर्ण यादी शंभर टक्के यादी आमची अपलोड होईल. त्यानंतर शासन करून त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाईल. त्यामध्ये आमचा रोल नसते, ते थेट शासनच्या अकाउंटमधून ते डीबीटी मार्फत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जाते. यादी अपलोड सहाशे कोटीचे जवळपास आज झालेले आहे. उद्यापर्यंत शंभर टक्के यादी अपलोड होईल. ते सगळे काम करताना आता Election च्या फार जास्त काम असते, मतदार यादी तर हे तर तो खूप काम असते त्यामध्ये, म्हणून थोडा उशीर झालेला आहे. पण आता मला वाटते की इकडे कार्तिकेय वारी संपल्यानंतर ना त्यामध्ये आम्ही वेगाने काम सुरू करणार है ना, तर त्यामध्ये आता वेग येईल.
PANDHARPURमध्ये येणारे जे कोणी मोठा त्रास ट्रॅफिक आणि धुळीचा होतो, धुळीसाठी मशीन घेतली नगरपालिकेने धूळ कमी करायला, पण ती काय कार्य त्याच्यावर कुठेतरी, कारण आता
दर कसं आहे?
तो नोंद घेतलाय आम्ही, नोंद घेतलाय ते धूरवर आणि ट्रॅफिक बद्दल आम्ही चर्चा करून काही मार्ग
धूळ कारवाई होणार आहे.
आणि एक चेंबर पण अशी उघडी पडेल, चेंबर पण उघडे आहेत सगळीकडे.
सुधार दिसेल तुम्हाला. हा कुठे?
स्टेशन रोडला.
बस स्टँडच्या डाव्या बाजूला परवा तिथं
ठीक आहे, ते कोणी तो नोट करून टाका.
फोर व्हीलर पण वाढली त्याच्यामध्ये.
साहेब, आपण आता सांगितले की.
शिवाजी चौक, शिवाजी चौक.